यवतमाळ जिल्ह्याच्या मारेगाव तालुक्यातील बोरी गदाजी हे गाव रक्तरंजित होळीकरिता दरवर्षी चर्चित असते. गदाजी महाराज यांची कर्मभूमी असलेल्या या गावांमध्ये मागील पन्नास वर्षांपासून ही परंपरा अविरत चालू आहे. होळीच्या दिवशी या गावी तुफान दगडफेक होते. ही दगडफेक आकासापोटी किंवा भांडणातून नव्हे तर परंपरेचा एक भाग म्हणून पाळला जातो. दरवर्षी फाल्गुन मास पौर्णिमा म्हणजेच होळीच्या दिवशी या गावी गदाजी महाराज यांची भव्य यात्रा भरते. यात्रेमध्ये मोठ्या संख्येने भाविक येत असतात. आलेले भाविक एकमेकांवर तुफान दगडफेक करतात. ही दगडफेक श्रद्धेचा भाग म्हणून पाळला जाते. विशेष बाब अशी की एकमेकांचे रक्त निघेपर्यंत ही दगडफेक सुरूच असते. प्रशासकीय पातळीवरून ही परंपरा बंद करण्याचे अनेकदा प्रयत्नही झाले, परंतु कोणत्या ना कोणत्या कारणाने मात्र गावकऱ्यांचा विश्वास या परंपरेवर कायम राहिला आणि रक्तरंजित होळी खेळणे मात्र चालूच आहे आजही.